लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
तालुक्यातील दीक्षी येथे मजुरीपोटी उसने घेतलेले पैसे न दिल्यानं बळजबरीनं घेऊन गेलेल्या एकोणीस वर्षीय मजुराचा विषारी औषधानं मृत्यू झाल्याची घटना दीक्षी या ठिकाणी घडलेली आहे. याबाबत मुलाच्या नातेवाईकांनी संबंधित शेतकऱ्यास अटक करावी या मागणीसाठी गुरुवारी रात्री दहा वाजेपर्यंत मृतदेहासह रास्ता रोको आंदोलन केलेले होते. यावेळी तिरडीसह अक्षरशः मृतदेह रस्त्यावरच पडून होता. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल झालेला नव्हता. दीक्षी येथील शेतमजूर मुलानं परिसरातील एका शेतकऱ्यांकडून मजुरीपोटी चाळीस हजार रुपये उसने घेतलेले होते. मात्र हे पैसे तात्काळ पाहिजे, अन्यथा कामावर चल असं सांगत संबंधित शेतकऱ्यांना बळजबरीनं गच्ची पकडत राहुल निवृत्ती अलबाड या मुलाला घेऊन गेले. पैसे फिटत नाही तोपर्यंत तुमचा मुलगा येणार नाही असं मुलाच्या आईवडिलांना सांगण्यात आलेलं होतं. मात्र सायंकाळी त्या मुलाचा विषारी औषध घेतल्यानं मृत्यू झाला. या मुलाला दवाखान्यात दाखल करून तो शेतकरी फरार असल्याचं समजतंय. या घटनेबाबत गुन्हा दाखल करावा अशी मागणी करत आरोपीला अटक न केल्याच्या निषेधार्थ गावकऱ्यांनी आणि नातेवाईकांनी मृतदेह घेऊन रास्ता रोको आंदोलन केलेलं होतं. या रास्ता रोको आंदोलनात आदिवासी मजूर हे रात्री उशिरापर्यंत सहभागी झालेले होते. तसेच मृतदेह तिरडीसह जवळपास दीड तास रस्त्यावर पडून होता. संजय परमार, nashik news, Nashik.